ॲडव्होकेट मंजुनाथ कळमेळी आहेत. मंजुनाथजी, काय सांगाल, आता दिशा जी दिसते, ज्या प्रक्रियेची सगळं दिसते आपल्याला, याला रिमांड होममध्ये पाठवतायत मुलाला, काय सांगाल त्याबाबत?
इनफॅक्ट माझ्या ओपनिंग कमेंट्समध्ये म्हणावं लागेल की हा जो निर्णय आहे हा खूप अगोदर घ्यायला हवा होता.
हां.
जेव्हा एखाद्या आरोपीला किंवा मायनर असू द्या, त्याला अटक केली जाते, त्याला सुधारगृह म्हणजे रिमांड होमला पाठवलं जातं, त्याच्यानंतर बेल प्रोसेस वगैरे होतं.
हम्म. हम्म.
आणि आता अशा ज्या सिव्हिअर आणि जो सोशल इम्पॅक्ट येतं असल्या केसेसमध्ये विदिन 14 आवर्स बेल देणं आणि काही अटीतटी ज्या आहेत त्या पद्धतीनं देणं हा कुठंतरी समाजाला रुचणारी नव्हते आणि त्यामुळं कुठंतरी हा निर्णय रिव्ह्यू करावा लागला.
हम्म. हम्म. हम्म.
इनफॅक्ट आमच्या ज्या प्रोसिजरल आपण जर पुढचं जर पार्ट जर बघितला, जेव्हा एखादा मायनर आरोपी असतो त्याला रिमांड होम मस्ट असते आणि रिमांड होम पाठवलं जातं, त्याच्यानंतर बेल कन्सिडरेशन केलं जातं.
हम्म. हां. हम्म.
सो आता हा निर्णय, हा जो बिलेटेड निर्णय झालेला आहे, I must welcome is this.
हम्म.
म्हणजे <clears throat> यामुळं कुठेतरी सोशल इम्पॅक्ट पुढं वेगळं मेसेज जाऊ नये या पद्धतीनं हा निर्णय घेतलेला आहे.
बरं बरं.
Let us welcome this one.
Manjunath, अजून दोन गोष्टी मला ॲडव्होकेट मंजुनाथ तुम्हाला विचारायच्या आहेत. एक म्हणजे अजूनही त्याच्या शरीरात दारूचा अंश होता की नाही हा रिपोर्ट आजही आला नाही आणि याबद्दल तपास यंत्रणांनी म्हणजे न्यायालयानं याबद्दल प्रश्न सुद्धा विचारला होता, आमच्या रिपोर्टरने सांगितलं होतं. सो या रिपोर्टला मिळण्यात इतका उशीर होणं अपेक्षित असतं का? म्हणजे टेक्निकली असेल तर ते सुद्धा सांगा, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, रिमांड होमला जरी आता जात असला तरी त्याच्यावरती दाखल झालेली कलमं पाहता हा सगळी प्रोसेस कोणत्या बाजूने जाणार? तो अल्पवयीन म्हणूनच ट्रीट होईल का वाटतं तुम्हाला की त्याला ॲडल्ट म्हणून ट्रीट केलं जाईल?
See, as of now त्याचं बर्थ सर्टिफिकेटवर हे सगळं काही डिसाईड होईल. फर्स्ट ऑफ ऑल आता त्याचं वय जर बिलो 18 असेल, म्हणजे एक दिवस जरी कमी असेल, he would be treated as a minor only.
हो. हम्म.
मग त्या हे ज्युवेनाईल बोर्ड पुढे चालेल. आणि त्या अनुषंगाने जर बघितला, जर आपला जो पहिला प्रश्न होता की मद्य त्याचं सेवन केल्याचा अंश वगैरे भेटेल की नाही, आता त्यासाठी हे प्रोसिजरल डिफेक्ट आपण म्हणता येईल.
हम्म. हो. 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 बरं.
कारण पहिल्यांदा काय होतं, समजा एखादा आरोपी सापडला जो मद्य अल्कोहोलिक आहे, सापडलेला आहे, त्याच्यासाठी पहिल्यांदा काय होतं की FIR register करणं महत्वाचं असतं.
हो. हो.
FIR register केल्या केल्या तुम्ही मेडिकल चेकअपला पाठवलं जातं आणि त्यामुळं आता FIR साठी डिले जर झाला, आता प्रोसिजरल किंवा हे ते लूपहोल्स कुठे आहेत मी सांगतोय की जेव्हा एखाद्या आरोपीला वाचवायचं असेल तर त्या पद्धतीनं कधी कधी FIR delayed होतं आणि FIR delayed झाल्याचा फायदा काय होतं, मद्याचं अंश त्याच्या शरीरामध्ये फक्त 24 आवर्ससाठी असतं आणि त्यामुळे 24 आवर्स जर प्रोलॉंग जर झाला मग त्याचे मेडिकल एव्हिडन्सेस सबस्टन्स आपल्या बॉडीमध्ये मिळण्याची शक्यता खूप कमी असते.
हम्म. हम्म. हो. बरं. ओके. हम्म. बरं.
हावेवर आता आरोपी कन्फेशन वगैरे देत असेल, कन्फेशनचा पार्ट परत हा दुसरा वेगळा येतो, बट मेडिकल एव्हिडन्स जो होतो हा सॉलिड एव्हिडन्स असतो आणि प्रायमरी एव्हिडन्स म्हणून ट्रीट केलं जातं.
हो. हो.
आणि जर अशा पद्धतीनं कुठलेही डिफेक्ट न ठेवता, कुठलेही लूप होल्स न ठेवता पोलीस मेकॅनिझम ह्या पद्धतीनं जर चौकशी केली तर एखाद्याला अल्कोहोलिक
हम्म. हम्म.
हो.
करून मद्यप्राशन केल्याचा पुरावे, सबळ पुरावे.
मंजुनाथजी, इकडे फक्त तुमच्या सांगण्यासाठी इनपुट म्हणून सांगतो, जे रिपोर्ट समोर आले त्याच्यामध्ये त्या मुलानं त्याने आपण दारू प्यायली, आपण अगदी कमी वेळात जवळपास 40,000ची दारू आम्ही घेतली होती, अशा आशयाचा सुद्धा तो म्हणाला, गाडी दिली होती आमच्या वडिलांनी, दारू पितो हे सुद्धा त्यांना माहित होतं. हा सगळा कबुली जबाब दिलेला आहे, पण तो सध्या तरी टेक्निकल अल्पवयीन असल्यामुळे त्याला उद्या जर का विचारण्यात आलं की तुम्हाला याच्या त्याचा कबुली जबाब हा फायनल मानला जाईल का, ही तो अल्पवयीन असल्यामुळे?
नाही, ॲब्सोल्युटली not, because हे कन्फेशन बिफोर पोलीस आहे, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर आहे आणि कन्फेशन बिफोर जर ज्युडिशियल ऑफिसर झाला तर त्याला कुठेतरी शिक्षा लागण्याची दाट शक्यता असते.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली. हम्म हम्म
हावेवर हे confession before police officer, police mechanism असेल तर that not at all sustainable before law of court of law.
हो,
आणि त्यामुळं आता जरी त्यांनी उघडपणे जरी बोलत असेल तरी हे कोर्टाच्या स्क्रुटिनीमधून जावं लागेल आणि कोर्टामध्ये सुद्धा हा अल्कोहोलिक मी केला होता तिथं तो प्रांजळपणे एक्सेप्ट जर केला तर केस it is close, म्हणजे थोडक्यात त्याला शिक्षा लागण्यासारखंच आहे.
बरं. हम्म बरं.
But now as of now for sake of awareness किंवा त्याच्यामध्ये आपण कबुली देऊयात.
हो
आता कितीतरी आरोपी खून करून सुद्धा पोलीस स्टेशन मधून जाऊन मी स्वतः खून केल्याचं कबुली सुद्धा देतात आणि तरी सुद्धा ते आरोपी बाहेर पडतात.
हो हो.
का? कारण ह्याच्यामध्ये जे एव्हिडन्स ऍक्ट आहे त्याच्यामध्ये जे प्रोसिजर दिलेली आहे ते फक्त पोलिसांच्या वर भरोसा करत नाहीये, ते कोर्टामध्ये हे ड्युली शाबूत व्हायला पाहिजे, then आरोपी त्याच्यावर गुन्हा शाबित होऊ शकतो.
हम्म बरं बरं बरं.
सो लाईकवाईज आता ह्यांनी जे जरी कन्फेशन इव्हन मीडिया पुढे जरी दिला, थोडा मीडिया पुढे दिलं असेल तर कुठेतरी त्याचा वापर होऊ शकतो एव्हिडन्स म्हणून.
हो. हम्म
हावेवर पोलीस पुढे असेल तर not at all Acceptable असं होऊन जातं.
okay. एक ॲडव्होकेट मंजुनाथजी, दोन कंडिशन, त्यातला एक जर का 307 कायम राहिलं आणि त्याला अडल्ट म्हणून ट्रीट करण्यात आलं तर त्याला मॅक्झिमम 10 वर्षाची कैद होऊ शकते, तो एक भाग. पण समजा तो ज्युवेनाईल हाच मुद्दा जर का राहिला कायम, कारण टेक्निकली तो तसा आहे, त्याचं वय 17 वर्ष 8 महिने असं सध्या तरी दिसून आलेलं आहे, तर त्याला ॲट मॅक्स काय ट्रीट, काय सजा, शिक्षा होऊ शकते, काय सांगाल त्या बाबतीत?
आता ॲज ऑफ now हा ज्युवेनल आहे असल्यामुळे त्याला एक प्रोग्रेटिव्ह त्याला शिक्षा केली जाते, त्याला कुठलीही इन्फ्लेक्टिव्ह शिक्षा नाही देणार की त्याच्यावर जेणेकरून त्याला पुढच्या भविष्यावर कुठलाही परिणाम होऊ नये.
हां.
त्याला मॅक्स टू मॅक्स रिमांड होऊन ठेवलं जाईल किंवा कुठल्याही एक थेरॉटिकल त्याला एक टास्क दिली जाईल, त्या पद्धतीने त्याला सुधार केला.
पण रिमांड होमचा किती काळ, रिमांड होम किती काळासाठी?
रिमांड सी आता एक मायनर जर असेल तर त्याला मॅक्स टू मॅक्स 2 वर्षापर्यंत ठेवू शकतो, 2 ते 3 वर्षापर्यंत, त्या पलीकडे नसतं.
ओके ओके
आता 10 वर्ष ही जी सांगितलेलं आहे तेवढं 10 वर्ष त्याला होऊ शकत नाहीये.
बरं.
आता 304 कलम जर लागला, बेर 304 कलम जर लागला तर कल्पेबल होमिसाइड होऊ शकतो, not amount to murder हा होऊ शकतो.
हो. okay. बरं
परंतु त्या अल्पवयीनच्या संदर्भात हे एक्सेप्शन मध्ये येऊ शकतं.
बरं.
सो ॲज ऑफ now आता कलम 304 ब लावले असं माझ्या ऐकण्यात आहे.
नक्कीच. एक्झॅक्टली. ॲडव्होकेट मंजुनाथजी, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. या निमित्तानं या प्रक्रियेवरती वेगळा प्रकाश पडला. बाल न्याय हक्क मंडळाचा मोठा निर्णय, अल्पवयीन आरोपीचा जामीन रद्द, बाल सुधारगृहात रवानगी.